कसे आहात मित्रांनो? मित्रांनो, आता लोक पिक्चर बघून लय रडायला लागलेत. अरे बापरे, रडतेत बी असं जसं काय ह्यांचे आई बापू मेले तर. अरे बाबा, आई बापू मेले सुद्धा तुम्ही एवढं रडणार नाहीत. कशाला रडता रे तुम्ही? पिक्चर बघून ती पैसे कमवते तर ती पिक्चरमधलं सगळं खोटं असतंय आणि तुम्ही पदर पैशाने पिक्चर बघता आणि खरोखरच रडता. अरे येडे झालात का काय? आपण कशासाठी रडलं पाहिजे? आपण आपली परिस्थिती बघून रडलं पाहिजे. आपण जवारीच्या पांढऱ्या पिठाचं बेसन खातोय बिना तेलाचं, आपण ती बेसन बघून रडलं पाहिजे. आपण शिळ्या भाकरी खाऊन दिवस काढितो, त्या शिळ्या भाकरीमुळे आपली सकाळ लवकर संडाससुद्धा होत नाही. आपण त्याच्यासाठी रडलं पाहिजे. मोठ्याने असं बोंबाललं पाहिजे, चांगलं बोंबाललं पाहिजे. आपण फाटले अंडरपॅन्ट शिवून घालितोय, दुहेरीद्वारे शिवितोय फाटू नये म्हणून. बरं, फाटले अंडरपॅन्ट शिवून घाललं म्हणजे सोपं नाही, चालताना परत माड्याला द्वारा घासतो. आपण त्याच्यासाठी रडलं पाहिजे. तुम्ही पिक्चर बघून रडता. आता काही मला म्हणते, प्यार का दर्द तू क्या समझेगा, जिसने प्यार किया है वही समझ सकता है. नाही नाही बाबा, मी नाही समजू शकत. तो लय जबर प्रेम केलं, तो शिळी भाकर खाऊन तिला प्रपोज केलता. तुझं काय साधं प्रेम आहे का? आणि त्याच्यामुळे तुला धोका भेटला ना. आंबोस तोंडाच्या, पिक्चर बघून रडतो. बरं, पिक्चर बघून रडायसारखं तरी काय आहे बा त्या पिक्चरमध्ये? तो हिरो एक असतो, सारखं गिटार वाजितो सारखं. मला त्याचा हातच कसा कटळत नाही मला कळत नाही. गिटार वाजताना माझ्यासारखे तर ते गिटार फोडून टाकलं असतं, म्हणलं असतं कशाला सिंगर व्हायचं. सारखं गिटार वाजतं, पावसात उभा राहून गाणं म्हणतो. मग ती हिरोईन ती पावसामध्ये उभा राहते, त्याकडे भगती. मग ती दोघंजण पावसामध्ये भिजते. ती दोघंजण भिजले, त्यांनी पैसे कमवले, आपण गमवले. आपल्याला तर पावसात बाहेर असं येऊन भिजायची पण गरज नाही. आपण घराच्या आत जरी बसून राहिलो ना तरी पावसामध्ये भिजत होतो, कारण आपल्या पत्र्याला मोठाली वेळ येतं. आणि पावसामध्ये भिजलो तर आपण तर आपल्याला 4 दिवस सलाईन लावावं लागतं. एवढी आपली बेकार परिस्थिती. आपण झिमझिम पावसात जरी भिजलो तरी आपल्याला सर्दी होती. एवढी बेकार परिस्थिती आहे आपली. आणि मग त्या हिरोला प्रेम होतं. आता ती हिरोईन जी असती ती दिसायला लई सुंदर असती, गोरी पान, क्यूट असती चांगली. आणि मग त्या हिरोला त्याच्यामुळे तर प्रेम होतं ना, दिसायला सुंदर नसती तर मग कशाला प्रेम झालं असतं. आणि मग तो हिरो तिला म्हणतो, मला सिंगर व्हायचं आहे, मला तुझी साथ हवी आहे, तुम्हारे बिना मैं अधुरा हूँ, तुम्हारे बिना मैं कुछ भी नहीं. आणि मग ती हिरोईन जी आहे तिला पण प्रेम होतं, पण नंतर मग तिला एक आजार होतो विसरून जायचा. मग ती एका दवाखान्यात जाते आणि मग ती डॉक्टरीन तिला म्हणते, मी तुला एक ॲड्रेस देते, तू तो ध्यानात ठेव. आता तो सीन बघताना मला पण घाम आला. ती हिरोईन ॲड्रेस विसरून जाते आणि मग ती डॉक्टरीन तिला सांगते तुला विसरायचा आजार झालाय म्हणून. मला घाम आला. मी म्हणलं आईला तो ॲड्रेस मी पण विसरलो ना पिक्चर बघता बघता. मी म्हणलं आईला मला पण आजार झाला का काय, मला घाम आला. पण तेवढ्यात मला माझे लहानपणीचे किस्से आठवले. मी लहानपणी मामाच्या गावाला गेलतो. मी चुलत मामाच्या मुलीला गुदगुल्या केल्या. मामाने माझ्या तोंडात झापडी दिल्या. मामा म्हणले, बाळा आता मी मेल्या पण इकडे येऊ नको. तेव्हापासून मी गावालाच नाही गेलो. मग मग मला माझा सातला एक किस्सा आठवला. मी पाचवीला शाळेत असताना लहानपणी मी शाळेत जायचो आणि तेव्हा माझी मागणं चडी फाटलेली होती. आणि थंडीच्या दिवसामध्ये फरशीवर बसलं का ती फरशी अशी खालून गार लागायची. लय परिस्थिती बेकार. मी घरच्यांना सांगितलं, म्हणलं मला चडी घ्या. घरचे म्हणले घाबरू नको, आम्ही आहेत ना. आता मला वाटलं घरची चडी नवी घेतीन, पण घरच्याने काय केलं, त्याच चडीला असं मोठ्या निबार कापडाचे असं मोठं ठिगळ लावलं, निबार ठिगळ, परत फाटू नाही म्हणून.
आणि मग मी ती ठिगळाची चडी घालून शाळेत गेलो. माझे मित्र मला चिडवायला लागले, म्हणायचे, "ए ठिगड्या", काय माझी, "ए चड्डी फटक्या", काय माझी, "ए ठिगड्या", म्हणजे असं मला चिडवायला लागले. मला राग आला. मी घरी आलो, चडी काढली, ती चडीच जाळून टाकली. आणि घरच्यांना सांगितलं, म्हणलं नदीला पोवाय गेलो आणि चडीच नदीत वाहून गेली. घरच्यांना मी असं सांगितलं आणि मग घरच्यांनी मला चडी नवी घेतली. मग मला माझे ती लहानपणीचे सगळे किस्से आठवले. मग मी म्हणलं की आलं मला विसरायचा आजार नाही झाला, मला झाला तरी मी ती किस्से विसरू शकत नाही, म्हणजे एवढे बेकार किस्से आहेत ती. आता खरं तर मला तो पिक्चर बघायला जायचंच नव्हतं, पण माझे मित्र लय उबळीवर म्हणले, "नाही नाही, जावंच लागेल", म्हणले, "लोक लय रडतेत, पिक्चर बघायलाच पाहिजे." आता आम्ही पिक्चर बघायला, तुम्हाला सांगतो, आमच्या गावापासून थिएटर 50 किलोमीटर लांब. आम्ही एका टमटममध्ये बसून गेलो पिक्चर बघायला. माझा एक मित्र, त्याच्या पायात असली ती पावसाळी काळी चप्पल, ती एका साईडने फाटली आणि त्यांनी ती चप्पल तसल्या तारीने शिवली होती, काळ्या तारीनं. मला वाटतं ती चप्पल शिवायला अर्धा किलो तार लागली असेल, एवढी त्यांनी ती चप्पल शिवली होती. आणि आम्ही पिक्चर बघायला गेलो. आता तो पिक्चर कोणी बघितला पाहिजे? ज्याला प्रेम झालं आहे, ज्याला गर्लफ्रेंड आहे, त्यांनी बघायला पाहिजे. आम्ही पाच मित्र, आम्ही एकदम सिंगल, कोरे करकरीत कुवारे आम्ही, आम्हाला गर्लफ्रेंड नाही, आम्ही एकदम पवित्र सिंगल. आमच्यावर मुलींची सावलीसुद्धा नाही पडली, आम्ही एवढे बेकार सिंगल. मला वाटतं आमच्यासारखं सिंगल कोणी नाही. आम्ही घुसलो आतमध्ये थिएटरमध्ये, पिक्चर बघत बसलो. आता पिक्चर बघताना काही लोकांनी बारीक तोंडे केले बा. तो हिरो पण नुसतं त्या हिरोईनचा पप्प्या घ्यायचा सारखा. मी तर म्हणलं, आईला पप्पी घेतल्या पोट भरते का काय? ती पप्पी घेऊन जर मला वाटतं पोट जर भरत असतं ना, तर लोकांनी सारख्या पप्प्याच घेतल्या असत्या. भूक लागली, हॅलो इकडे काय काम, मला पप्पी घ्यायची भूक लागली, नुसत्या पप्प्याच घेतल्या असत्या. आणि त्या पिक्चरमध्ये त्या हिरोचे मित्र असतात काही, ते त्याला सपोर्ट करीत राहतात. पण ह्या येड्याला कळत नाही, ही सारखं त्या पोरीच्या मागं पळत असतं, तिला इकडं सापडे, तिकडं सापडे, तिकडं हरवली, ह्याच्या मागं ती वेगळीच गणगण असती. आणि ती मित्र त्याला सांगतात, "अरे बाबा, तू तुझ्या करिअरवर लक्ष दे, पैसे कमव, तिचा विषय सोडून दे." पण ह्यो काय विषय सोडित नाही. त्याचे मित्र चांगले असतात, त्याला सिंगर बनण्यासाठी खूप सपोर्ट करतात. आता आपले एक मित्र बघा, आपल्याला सिंगर व्हायचं असलं आपले मित्र सपोर्ट करते का? अजिबात नाही. आपले मित्र उलटे आपल्याला म्हणतील, "भाऊ, गिटार विकून टाका, आम्ही गिराईक बघतो, चार पैसे येतील, मस्तपैकी आपण बिर्याणी दाबून खाऊ." म्हणजे आपले असे मित्र इथं. आणि ही आपली लोक मोकार रडत इथं, कसनुची तोंडं करतात. ह्यांची तोंडं बघितल्या मला वाटलं, अरे ही नेमकं पिक्चर बघायला आलेत का एखाद्याच्या मौतीला आली तर, एवढी बेकार तोंडं. पिक्चर संपल्यावरती बाहेर आलो, माझे मित्र कोण कोणासंग बोलणार, त्यांनी बारीक तोंडं केलेली, जसं काय साल्यांच्या वावरं शिलिंगमध्ये गेली तर, एवढी बेकार तोंडं केलेली. तर मित्रांनो, पिक्चर फक्त मनोरंजनासाठी बघत जा, लई सिरियस हो जाऊ नका. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.